प्रतिमेच्या स्वरूपात आपल्या पुढे उपस्थित असलेले थोर महात्मे आणि आपल्या कार्यक्रमाचे जे अध्यक्ष होते, नियुक्त अध्यक्ष काही कारणास्तव निघून गेले असे मान्यवर. आणि माझे स्वप्न होतं सुरुवातीपासून की आपल्या समाजामध्ये जेवढेही सामाजिक घटक आहेत, सामाजिक कार्यकर्ते आहेत, त्या सर्वांनी एक दिवस एकत्र यावं. हे माझे स्वप्न आज अखिल ढिवर समाज विकास समितीतर्फे पूर्ण होताना दिसत आहे, याचा मला सार्थ अभिमान आहे. कारण आज या व्यासपीठावर कधी नव्हे असे महात्मे आज उपस्थित आहेत. आरक्षण संदर्भात ज्यांनी संशोधन केलं, मेहनत केलं आणि आमच्या हाती संशोधनाचा आधार दिला, कागदपत्र दिले, असे आमचे मान्यवर मार्गदर्शक डॉक्टर दूधपचारे सर आहेत. डॉक्टर दूधपचारे सरांच्या मार्गदर्शनाने ज्यांनी रात्रंदिवस मेहनत करून आरक्षणाचा प्रस्ताव तयार केला, अशा भंडाराच्या समितीला मी अभिवादन करतो. आजच्या बैठकीमध्ये ज्या एकलव्य सेनेचा दरारा भंडारा जिल्ह्यामध्ये आम्ही निर्माण केला होता प्राध्यापक आलोक केवट आणि नान्य सरांसोबत, त्या एकलव्य सेनेचे प्रतिनिधित्व आज एक इथे उपस्थित आहेत माननीय नान्य सर. ज्या भंडारा जिल्ह्यामध्ये भटक्यांना एकत्रित करण्याचं कार्य, महान कार्य ज्यांनी केलं, असे माझे मोठे बंधू दीनानाथ वाघमारे, ज्यांनी गतिराम बर्वे सोबत खांद्याला खांदा लावून काम केलं, ज्यांना मी स्वतःचे मोठे बंधू म्हणतो, असे डॉक्टर शिंदे इथे उपस्थित आहेत. टेकचंदजी मारबते आहेत, प्रकाशजी मालगावे या ठिकाणी उपस्थित होते. म्हणजे या भंडारा आणि गोंदिया जिल्ह्यामध्ये जे महत्वाचे नेते होते ते सर्व नेते काही सोडून ज्यांना आम्ही आमंत्रण दिलं परंतु स्वतःच्या स्वार्थाकरता इथे उपस्थित झाले नाही, ते वगळून बाकी सर्व ज्यांना ढिवर समाजाबद्दल आस्था आहे, प्रेम आहे, ढिवर समाजाचा उद्धार व्हायला पाहिजे असे उपस्थित आहेत, त्या सर्व मान्यवरांना मी परत अभिवादन करतो. अशीच एकजूट तुम्ही कोणत्या संघटनेमध्ये राहा, कोणत्याही पक्षामध्ये राहा, पण माझा एकच संदेश आहे, जातीसाठी माती खा. वाघमारे साहेब संघर्ष वाहिनीचे आहेत. संघर्ष वाहिनीमध्ये अनेक जातींचा समावेश जरी असला तरी पण तुम्हाला विनंती करतोय, तुमची ताकद भंडारा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात आहे. तुम्ही संघर्ष वाहिनी बाजूला ठेवा थोडा वेळ आणि ढिवर समाजाचा म्हणून तुम्ही प्रतिनिधित्व करा, आम्ही तुमच्या पाठीशी राहू. ही ज्या आरक्षणाचा मुद्दा आहे वाघमारे साहेब पूर्ण भटकांकरता नाही आहे, फक्त ढिवर समाजाकरता आहे. म्हणून तुम्ही आधी ढिवर समाजाला महत्व द्या, नंतर संघर्ष वाहिनीला महत्व द्या. साहेब मी स्पष्ट बोलतो, राग आला तरी चालेल, तुमचा सहकार्य आम्हाला मिळाला, एकलव्य सेनेची ताकद आम्हाला मिळाली आणि सर्व मान्यवरांचा साथ जर आम्हाला मिळाला, मग ते गोंदिया जिल्हा असो, भंडारा जिल्हा असो, तो सुवर्ण दिवस दूर नाही. नक्कीच आपल्याला आरक्षण मिळेल. पण यासाठी मी ज्यांची ज्यांची नावं घेतलेली आहेत त्या सर्वांनी एक व्हायला पाहिजे. तुम्ही जर आम्हाला साथ दिली तर तुम्हाला विश्वास देतो आहे, अखिल भारतीय विकास समितीमध्ये जे जे कार्यकर्ते आहेत सर्व तुमच्या पाठीशी उभे राहतील. हा जो लढा आहे केवळ डॉक्टर योगेश दुधपचारे सरांचा नाही, मनोज केवटचा नाही, भोयर सरांचा नाही, डॉक्टर मानकरचा नाही, मकरजींचा नाही, गोंदिया जिल्ह्यांचा नाही किंवा भंडारा जिल्ह्याचा नाही, हा समाजाचा आहे. म्हणून सर्व हेवे दावे बाजूला सारून परत विनंती करतोय मी, पक्ष तुमचं धोरण बाजूला ठेवा, संघटना बाजूला ठेवा. तुम्ही भंडारा जिल्ह्याचे आहेत, विचार केला असता आजच्या कार्यक्रमाला आम्ही इतर जिल्ह्यातील मान्यवरांनी बोलवलं असता, पण आम्ही टाळलो. का आम्ही टाळलो त्यांना बोलवण्याचं? कारण हा जो आरक्षण लढा हा भंडारा गोंदिया जिल्ह्याचा आहे. तुम्ही म्हणाल मग योगेश दुधपचारे सध्या चंद्रपूरला राहतात, पण त्यांचा जन्म इथे झाला ना, हा एक मुद्दा आहे. काही लोकांना वाटत दीनानाथ वाघमारे तर नागपूरला राहतात, त्यांचा काय संबंध असंही तुम्हाला वाटत असेल, पण त्यांचा जन्म भंडारा जिल्ह्यातच झाला ना.
म्हणजे आम्ही अशा मान्यवरांना बोलवलं ज्यांच्या भंडारा जिल्ह्याशी नाता, ज्यांची नाड जुडलेली आहे. म्हणून तुमची जुडलेली नाड जेवढे समाजाचे नेते कार्यकर्ते आहेत सर्वांना एकत्र जोडण्याकरता हा जो महायोग योगायोग आलेला आहे, हा योगायोग असाच कायम ठेवा. नान्हे सर, तुमची ताकद मोठ्या प्रमाणात आहे. स्थापने एकलव्य सेनेच्या स्थापनेपासून मी एकलव्य सेनेमध्ये काम केलेलं आहे. तुमचे कार्यकर्ते, मी स्पष्ट बोलतो आहे, तुमचे कार्यकर्त्यांमध्ये हेवा दावा आहे. हा अखिल भारतीयाचा कार्यक्रम आहे, एकलव्य सेनेचा नाही. आम्ही कशाला सहकार्य करू? अखिल भारतीय संघटनेला वाटतं आहे, अखिल ढिवर समाज समितीला वाटतं आहे, एकलव्य सेनेचा सहकार्य कशाला घेऊ? आपण पुरे आहोत ना, आपण सक्षम आहोत. हा गर्व ज्यांना होईल ना तेव्हा कोणतेही कार्य तळाला जाणार नाही. म्हणून एकलव्य सेनेच्या कार्यकर्त्यांना विनंती करतो, मी एकलव्य सेनेचा घटक स्थापनेपासून नाणे सरांना माहीत आहे, एकलव्य सेनेची ताकद, संघर्ष वाहिनीची ताकद आणि नव्याने निर्माण झालेल्या अखिल ढिवर समाज विकास समिती ताकद एक व्हायला पाहिजे. एक व्हा तुम्ही, कारण तिन्ही संघटनेशी मी जुळलेला आहो. वाघमारे सर हे माझ्या जवळचे आहेत, नान्हे सर तर स्थापन झाली संस्था तेव्हापासून मी सोबत आहो. अखिल भारतीय विकास समिती मार्गदर्शक मी आहो. म्हणून अनुभवांती सांगतो, तुम्ही एक व्हा, जातीसाठी माती खा, बाकी सर्व वेळ देवेदे बाजूला ठेवा, आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही. मी गोंदिया जिल्हा, माझा जन्म जरी भंडारा जिल्ह्यात झाला, मी गोंदिया जिल्ह्यात राहतो, अर्जुनी मोरगावला. अर्जुनी मोरगावला मी अशी टीम तयार केली, असे मला सहकार्य मिळाले, जे विरोधक होते त्यांना मी एक केलं. गावागावामध्ये शाखा निर्माण तयार केल्या. त्यामुळे त्याचा परिणाम आज असा झाला, आजच्या कार्यक्रमाला सर्वात जास्त जर प्रतिनिधी उपस्थित असतील अर्जुनी मोरगावचे आहे. परत अर्जुनी मोरगाव तालुका मला असा निर्माण करायचा आहे, तिथे वाघमारे सरांचा वर्चस्व आहे, मला माहित आहे, आहे वर्चस्व आहे, गावागावात आहे. तुमच्या वर्चस्वाच्या मी आड येणार नाही. तुमचे जे चेले आहेत ना वाघमारे साहेब, त्यांना मी सोबत घेणार आहे. स्वतःच्या स्वार्थाकरता नाही, समाजाकरता घेणार.
कारण समाज महत्वाचा मला वाटते आहे, बाकी गोष्टी नंतर. आधी समाज. लोक म्हणतात पैसा होत नाही, असा कसा पैसा होत नाही? तर आपल्या जातीसारखा, आपल्या ढिवरासारखा दानशूर व्यक्ती झाला नाही. कोणत्या समाजामध्ये आपला समाज एवढा दानशूर व्यक्ती दिसत नाही, लक्षात ठेवा. साध्या पंचण्या फुटाने घेणारी आपल्या आजीबाई असताना विकणारी ती आजीबाई सुद्धा जेव्हा आपण एक टोप चणे घेतो ना तेव्हा ती पुरवणी म्हणून टाकते. माझा समाज बांधव जेव्हा मच्छी विकते ना फळानी, तेव्हा 2-3 मच्छ्या 2-3 झिगे जास्तीचे टाकतो. हा दानशूरपणा आपल्या समाजामध्ये आहे. मग इतर समाजाला आपण दान करतो, मग आपल्या समाजाच्या अस्तित्वाची जेव्हा लढाई येते तेव्हा त्या माझ्या ढिवर समाजाने आपल्या समाजाच्या नेतृत्वाला आर्थिक मदतीचं दान करण्याची भीक मी तुमच्याकडे मागतो. हे लक्षात घ्या. जर तुम्ही आपल्या व्यवसायातून इतर समाजाला दान करत असेल मग समाजाकरता दान का नाही? तुमचं कार्य जर प्रामाणिकपणे असेल, मला अनुभव आहे, विद्यार्थी दशेपासून मी संघटनेमध्ये काम करतो, नागपूरपासून 11वी 12वी पासून मी काम करतो आहे. प्रामाणिक तुमचा काम असेल तर समाज तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहतो. आणि तुमचं जर अस्तित्व बेईमानी असेल तर समाज तात्पुरता तुमच्या पाठीशी तुम्हाला दिसेल, तात्पुरते काही वेळ पैसा देतील, पण त्यांना अनुभव जेव्हा येईल ना, अरे हा माणूस बेईमान आहे, तेव्हा त्याला कधी मदत करणार नाही. पण तुमचा इमानदारी समाजाकरता अस्तित्वात असेल तर समाज तुमच्या पाठीशी खंबीरपणे उभं राहिल्याशिवाय राहणार नाही. मग त्या आर्थिकतेचा असो, संख्येचा असो, शारीरिक पाठबळ असो, कोणताही असो. म्हणून प्रामाणिकपणे समाजाचा काम करा, जातीसाठी माती खा. मला अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये जबरदस्त सहकार्य मिळालेलं आहे. राजूजी वलतरे आहेत, कोल्हे सर आहेत, प्रत्येक तालुक्यात प्रत्येक गावामध्ये मला असा कार्यकर्ता मिळालेला आहे. जसे राजू वलतरे बोलतात, केशव सर बोलतात, कोल्हे सर बोलतात, असे वक्ते माझ्याकडे आज आहेत. वक्त्याची मला कमतरता नाही, असे वक्ते मी निर्माण केलेले आहेत आणि करणार आहोत. एक अर्जुनी मोरगाव तालुका एक आदर्श गाव समाजाचा म्हणून मी निर्माण करणार आहोत, हे लक्षात घ्या.
मला आमदाराकडून आमंत्रण आले की तुम्ही मेळावा घ्या, समाज मेळावा घ्या, मी आर्थिक मदत करतो. पण मी स्पष्ट म्हटलं, एखाद्या पक्षासाठी मी समाजाला विकणार नाही. मेळावा घ्यायचा असेल मी आपल्या समाजाच्या पैशाने घेईन, तुमच्या पैशाने नाही. ही ताकद जेव्हा तुमच्यामध्ये निर्माण होईल ना, तेव्हा समाज हा पुढे जाईल. निवडणूक झाल्या आता लोकसभेच्या, राजकारण बोलायचे ना असं सूचना आहेत, तरी पण मी बोलतो. मी जेव्हा जेव्हा संघटना निर्माण केला तेव्हा त्यांनी स्पष्ट मी लोकांना आपल्या समाज बांधवांना सांगितलं, मी कधीही तुम्हाला म्हणणार नाही की या उमेदवाराला, या पक्षाच्या उमेदवाराला मतदान करा. जो तुमच्याकडे मत मागायला येईल त्याला आधी प्रश्न विचारा, माझ्या जातीसाठी तू काय करतोस, माझ्या जातीसाठी तू काय करतोस आणि आतापर्यंत का केलाय, कोणतं काम केलंय त्याचा मला लेखाजोखा दे, तेव्हाच तू माझ्या दारामध्ये उभा राहा. तुम्हाला जो योग्य वाटेल आपला स्तरावर तुम्ही निर्णय घ्या आणि त्याला मतदान करा. पण मी या पक्षाला मतदान करा, त्या पक्षाला मतदान करा मी कधी म्हणणार नाही आणि सामोरे म्हणणार नाही. याच उद्देशाने प्रत्येक अर्जुनी मोरगाव तालुक्यातील गावागावामध्ये मला शाखा निर्माण करायची आहे, समाज निर्माण करायचा आहे आणि जेणेकरून मला त्या स्टेजवर, त्या मंचावर वाघमारे सरांनाच बोलवायचं. वाघमारे साहेबांनी कळलं पाहिजे, मी अर्जुनी मोरगाव तालुक्यामध्ये ढिवर समाजाला एकत्र करण्याचं काम करतो. मी त्यांना ढिवर समाजाचे नेते म्हणत नाही, त्यांना संघर्ष वाहिनीचे नेते म्हणतो. त्याच वाघमारे साहेबांना एक दिवस मला त्यांच्या तोंडून मधून घ्यायचं आहे, मी आधी ढिवर समाजाचा नेता आहे, नंतर संघर्ष वाहिनीचा नेता आहे. हे जेव्हा मी त्यांच्या तोंडातून वदवून घेईल ना, तेव्हाच माझ्या मनाला शांती मिळेल. नान्हे सर माझ्या शब्दाच्या बाहेर जाणार नाही. त्यांना तुम्ही म्हटलं, त्यांच्या जावाने जर म्हटलं एकलव्य सेना तर सहकार्य आम्हाला पाहिजे, ते नाही कधी म्हणणार नाही, माझ्या शब्दाला मान देतात. अजूनही एकलव्य सेनेचे जे काही कार्यकर्ते आहेत ते माझ्या शब्दाबाहेर नाही. फक्त वाघमारे सरांनाच मी विनंती करतो, ते लक्षात घ्या. कारण तुमची गरज आहे आम्हाला. तुमचं काम मोठं आहे, नाव मोठं आहे, कर्तृत्व मोठं आहे. एकलव्य सेनेचा सहकार्य मला मिळेल हे मला मान्य आहे, 100% मी सांगतो आहे. मी जर म्हटलं तर कोणता एकलव्य सेनेचा कार्यकर्ता मागे हटणार नाही याची मला हमी आहे. फक्त संशय आहे संघर्ष वाहिनीवर. म्हणून तुमचा सहकार्य जर आम्हाला मिळाला ना साहेब, जसे स्वप्न डॉक्टर दुधपचारे सरांनी पाहिलं, जी मेहनत अखिल भारतीय विकास समितीचा भंडारा समितीने घेतलेली आहे त्या मेहनतीला यश मिळाल्याशिवाय राहणार नाही एवढी ग्वाही देतो. मी आपलं अध्यक्ष भाषण संपवितो. वाघमारे साहेब, चूक झाली असेल तर मला माफ करा, पण मी स्पष्ट बोलतो, वाईट वाटलं तरी चालेल, असो. धन्यवाद.
धन्यवाद सर. आपण जी कळकळीची विनंती केली, खरंच गरज आहे आपल्या समाजातील सर्व नेत्यांना एकत्रित येण्याची, सर्व संघटनांना एकत्रित येण्याची. त्यामुळेच आम्ही सतत जवळपास 11 ते 12 ऑनलाईन सभा घेऊन आपल्या संपूर्ण भंडारा आणि गोंदिया दोन्ही जिल्ह्यातील लोकांना, व्यक्तींना, समाज बांधवांना या ठिकाणी एकत्रित आणण्याचा प्रयत्न केला आणि खरंच हा प्रयत्न यशस्वी झाला. कारण या सभेमध्ये खऱ्या अर्थाने आम्हाला गरज होती ती विचार पेरण्याची. इथे पेरलेले विचार आपण आपल्या ठिकाणी जाऊन, आपल्या तालुक्यात जाऊन, आपल्या गृह गावी जाऊन त्या ठिकाणी ते विचार पेरवावे, जेणेकरून आपल्याला सुपीकता ही अधिकाधिक उगवता येईल. याकडे आपण हा लक्ष ठेवावा आणि समाजासाठी आपलं काहीतरी ऋण आहे हे न विसरता समाजासाठी काम करा. आपल्याला दैनंदिन इतर कामे असतातच, परंतु ज्या ज्या वेळी आपल्याला समाजासाठी आपली गरज भासेल ना, खरंच त्यावेळी आपण समाजासाठी कसं उपस्थित राहू याकडे आपण एक आवर्जून लक्ष द्या. कारण आता आपली परिस्थिती जी आहे ती परिस्थिती योग्य आहे, परंतु अजूनही असा बराचसा आपला समाज आहे ज्या समाजाला आपली गरज आहे, आपल्या समितीची गरज आहे, आपल्याला आरक्षणाची गरज आहे. तर असो, यानंतर पुढच्या पडावाला आपण वळू आणि हा जो पडाव आहे हा पडाव म्हणजे कार्यक्रम झाला बहारदार, कार्यक्रम झाला बहारदार आणि भाषणही झाली जोरदार. कार्यक्रम झाला बहारदार आणि भाषणही झाली जोरदार, तर श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, श्रोत्यांनी उचलला श्रवणाचा भार, तेव्हा मानलेच पाहिजेत सर्वांचे आभार. आणि त्यासाठी मी आभार प्रदर्शनासाठी आमंत्रित करतो आहे अर्जुनी मोरगाव तालुका संघटित करणारे श्री केशवजी कोल्हे सर यांना.